नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, उद्या पेडगावचं भव्य दिव्य ओपनचं पेडगाव हिंदकेसरी मैदान संपन्न होत आहे. या मैदानाची आतुरता अखंड महाराष्ट्रातील बैलगाडा प्रेमी बघत आहेत. मित्रांनो, बाबूशेठ माने घरणिकी यांचा gharnikicharaja आणि देवाभाई मित्रांनो हा पायरा होणार, खूप दिवस चर्चा चालू होती. आणि मित्रांनो, आज गटाचे लाईव्ह लॉट्स काढत आहेत, त्याच्यामध्ये आपलं दोन्ही मालकांचे नाव मित्रांनो समजत आहेत. तर मित्रांनो, हाच पायरा उद्या आपला शंभर टक्के पालताना दिसणार आहे. आणि मित्रांनो, विठ्ठलनानांचा तेजा आणि दिवाण्या गट क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक दोनवरून मित्रांनो आपला पलताना दि- दिसणार आहेत. तसंच मित्रांनो, gharnikicharaja आणि देवाभाई नक्की कोणत्या गटात पळणार? तर मित्रांनो, आ- gharnikicharaja आणि देवाभाई आपल्याला पब्लिकने गाडी लागली आहे, ज- म्हणजे गट क्रमांक चौदामध्ये तास क्रमांक नऊवरती मित्रांनो एकूण दहा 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 तासावरून मित्रांनो गाडी पळताना दिसणार आहेत. अ, तर मित्रांनो, गट क्रमांक चौदामध्ये तास क्रमांक नऊवरून आपला gharnikicharaja पळताना दिसणार आहे आणि सोबत आहे देवाभाई. तर कसे वाटले व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.